अहो, माणूस जर तुम्हाला निवेदन देतोय, समजून सांगतोय, चर्चा करतोय, तिथं कुठं शिवीगाळ शब्द आलेला नाही आहे त्यांचा कुठंच. जे असंवैधानिक शब्द बोलले गेले असं म्हणले म्हणजे बदनामी विजय भैयांची करण्यासाठी त्यांनी जी प्रयोग केला ते अर्वाच्य भाषा वापरले, शिवीगाळ केली, असं कुठं दिसत नाही आहे, कुठंच नाही. तो बिचारा शेतकऱ्यांच्या बाजून उठला आहे, तुमचा मंत्री व्यवस्थित बोलत नाही आहे हे सांगताय. त्यांना इतकी बाजू सांगितली विजय भैयांनी उलट की तुमचा पक्ष बदनाम होतोय अशा 4-2 मंत्र्याच्या वागण्यामुळं, तुम्ही ठेवू नका, अशी लोकशाहीची संविधानिक भाषा ते वापरतात आणि तुम्ही त्यांना जाऊन मारता. हे आणि ते एवढं सोपं असतं का आता? एवढं सोपं असतं का? तुम्ही विजय भैयावरती, तो एकटा होता, त्याच्यावरती हात उचलला, त्याला मारलं, मी इतकी बेदम मारहाण होती ती. म्हणजे ही मला तरी याच्यातून एक चित्र दिसतंय, विजय भैयाची मारहाण म्हणजे विजय भैयावरती हल्ला नसावा, तो द्वेष उफाळून आला मराठ्यांच्या विरोधातला, यांचा यांच्या जे पोटात होतं ते तोंडात आलं आणि ते हाताच्या माध्यमातून त्यांनी दाखवलं. मला 100% तेच वाटतंय, पण सगळे त्यांच्यासोबत आहेत, विजय भैयांच्या सोबत आहेत, काळजी करायची गरज नाही. बेसावध माणसावरती हात उचलला म्हणजे तुम्ही लय शूर झाले असं समजू नका, एवढं मात्र लक्षात ठेवा. आपण तर खरंच जाहीरपणानं हे निषेध फिषेध शब्द खरंच सांगतोय, किरकोळ आहेत, उगाच यांनी लोकांना धोपटायचं आणि आपण निषेध मानायचं, हे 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 योग्य नाही. त्यांच्यावरती कडक कारवाई गृहमंत्र्यांनी केली पाहिजे आणि त्यांना सुट्टी होता कामा नये. हे पाऊल गृहमंत्र्यांनी उचलणं गरजेचं आहे. नसता राज्यात सुद्धा लोक जसं तटकरे वागले तसंच लोक वागायला सुरू करतील. दोष ते कोण मारहाण करणार आहे मला माहीत नाही, त्याने त्याला देण्यापेक्षा तटकरे जर तिथं आहेत आणि तटकरे जर सांगतायत की हाना त्याला जाऊन, म्हणजे याच्यात गृहमंत्र्यांनी लक्ष घालून त्यांच्या सहित कारवाई व्हायला पाहिजे, तटकरे सहित, की त्यांनीच तो खुनी हल्ला घडवून आणला. त्याला खुनी हल्लाच म्हणतात. मेला असता एखाद्या टोल्यात तर, एखाद्या टोल्यात मेला असतं तर. त्यामुळं याच्यात आता गृहमंत्र्यांनी लक्ष घालून यांच्यावर सगळ्यावर कडक कारवाई करायला पाहिजे. नसता पुढच्या काळात शेतकरी राज्यातला नेत्याला मात्र जशास तसं उत्तर दिल्याशिवाय राहणार नाही.
दादा, दुसरीकडे जर पाहिलं आपण तर चक्क विधान भवनामध्ये कार्यकर्ते मारहाण करतात, तिथेही प्रचंड मारहाण होती. एकीकडे पडळकरांचे असतील किंवा आव्हाड्याचे असतील, म्हणजे भारतीय संस्कृतीला कुठंतरी घाला घालण्याचे काम या राजकीय नेतेकडून होतंय का?
आणि ते राजकारणी ती नाटकं आहेत, ती नाटकं आहेत, एकमेकाला हल्ल्या मारल्यासारखं करते, ते नाटकं आहेत. त्यांना फक्त शेतकऱ्याला काही मिळू द्यायचं नाही आहे, गोरगरीब जनतेला काही मिळू द्यायचं नाही आहे, म्हणून त्यांची ती ती प्रयोग आहे, आरडाओरडा करायचा आणि जिरवून टाकायचा. हे ते दरवर्षीचा प्रयोग झाला आहे. पण बरं झालं, लोकांचे डोळे उघडले पाहिजे की आपण निवडून दिलेले लोक कसे वागतात, आमच्यासारखे रात्रंदिवस तळमळ करतात. मग लोकांच्याही लक्षात येतं की आपलेच बरे, हे किमान आपल्यासाठी लढते.